नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि आज मी आहो मालेगाव तालुक्यातील घाटा या ठिकाणी. माझ्यासोबत जे शेतकरी इथे या ठिकाणी आहेत ते बबनरावजी कुटे या घाटा गावातील शेतकरी आहेत. बबन भाऊ, तुमच्या गावामध्ये किती शेडनेट आहेत सध्या?
सध्या सर आमच्या गावात पंचेचाळीस शेहेचाळीस नेट आहेत पूर्ण. हां, माझे स्वतःचे पाच आहेत.
तुमचे किती शेडनेट आहेत? पाच शेडनेट आहेत.
हां.
आता तुमच्या ज्या शेतामध्ये आहो, मी शेडनेटमध्ये अनेक लोकांना मिरची घेताना पाहिलं, भाजीपाला घेताना पाहिलं.
हां.
तुमच्या शेडनेटमध्ये आता झेंडू आहे.
धन्यवाद.
हा झेंडू काय फुलासाठी विकायला आहे का कशासाठी आहे?
नाही सर, हा फुलासाठी नाही विकायले, याच्यापासून बियाणं तयार होते. हे बियाणं कंपनीला जाते.
बर बर
त्या कंपनी सो सोबत आपण अग्रीमेंट केलेले.
बर. म्हणजे आता या दहा गुंठ्यामध्ये तुम्ही आता या झेंडूचा सीड प्लॉट घेतला आणि या सीड प्लॉट मध्ये असं दिसते की दहा गुंठ्यातले चाळीस टक्क्यावरच तुमचे मादी आहेत आणि साठ टक्क्यावर तुम्ही नर लावलेले आहेत, बरोबर आहे.
हो. मध्ये नर.
आता या हे दहा गुंठे क्षेत्र आहे झेंडूचं, या दहा गुंठ्यामध्ये तुम्हाला उत्पादन काय येतं, म्हणजे किती किलो निघतंय आता तुम्हाला बियाणं?
हां. हो. आपल्याला सर कंपनीनं सरासरी दहा किलोचं
कंपनीचं दहा किलोचं टार्गेट आहे, म्हणजे या दहा गुंठ्यामध्ये तुम्ही दहा किलो बियाणं झेंडूचं निघणार.
हां टार्गेट आहे बियाणाचं. हां.
पण हे एवढं निघते का काही कमी जास्त निघते?
नाही, याच्यात कमी जास्त होऊ शकते. सात स- दहापासून सा आत येऊ शकते, सात बिन होऊ शकते, पण सातच्या आत होता तो देत नाही.
बर बर. म्हणजे तुम्ही काय अपेक्षित केलंय, सात किलो तुम्हाला झेंडूचं बियाणं तुम्ही इथं तयार करणार.
हां.
बर. आणि मग हे झेंडूच्या बियाण्याला कंपनी काय दर देते?
या कंपनीले बियाणाले साठ हजार रुपये प्रति किलोचे भाव आहेत.
बर. म्हणजे किती रुपयाचे होते मग ते?
अं, चार लाख अं, वीस हजाराचं होते का किंवा चार साडेचार लाखाचं होऊ शकते, असंच कमी जास्त जाऊन
बर. म्हणजे चार ते सव्वा चार लाखापर्यंत तुम्हाला या झेंडूचं इथून बियाण्याचं उत्पादन होऊ शकतं.
होऊ शकते.
बरं, हे करताना मग आता लागवड खर्च काय येतो? म्हणजे सुरुवातीपासून आता मला इथं दिसते की तुम्ही बेड तयार केले.
हा, बेड तयार केले सर.
हा.
नंतर बेड केल्याच्या नंतर ड्रीप स्वतःच आणून लावली.
बर.
नंतर त्याच्यानंतर मशीन मल्चिंग केली.
मल्चिंग केलं. हा.
अं, त्याच्यानंतर आपल्याला समजा जे मजूर लागणार स्वतःच लावा लागतात समजा याचे.
बर. मग हे झेंडूचे बियाणं आणलं तुम्ही का रोप त्यांनी दिले?
अं, नाही, कंपनी डायरेक्ट रोप देते.
रोप देते, म्हणजे तुम्ही बियाणं आणलं नाही.
हो. नाही,
किती रोप आणलं या ठिकाणी?
रोप अं, दोन्ही मिळून अठ्ठावीसशे.
बर. दोन्ही मिळून अठ्ठावीसशे तुम्ही हे रोप त्यांच्याकडून आणले.
हां.
त्या रोपाचा काही त्यांनी खर्च घेतला का?
नाही,
नाही. म्हणजे ते कंपनीनं तुम्हाला ते तुम्ही प्लॉट घेताय म्हणून तुम्हाला ते फ्री दिले.
फ्री देतात.
त्यानंतर मात्र लागवड खर्च तुमचा या ठिकाणी आहे.
आम
बेड पण तयार केले. आता याला खत काय काय देत असताय, म्हणजे किती खर्च असतो खताचा?
खताचा ड्रीपद्वारे खत द्यावं लागतात.
बरं, तो किती अंदाजे खर्च येतो?
ते कमी जास्त दहा हजार येऊ शकते.
या एवढ्या दहा गुंठ्यामध्ये म्हणजे दहा हजार रुपयाचा खर्च तुम्हाला खताला येतोय या ठिकाणी.
हां, दहा गुंठ्याला दहा हजार रुपये. हो.
त्यानंतर याच्यावर काही फवारण्या करायचं काम पडतं?
फवारण्या करावं लागतं, पण जास्त घ्यायचं काम नाही. फवारण्या टमाटा इथल्या कमसे कम दहा बारा फवारण्या होऊ शकतात.
किती फवारण्या होतात सुरुवातीपासून शेवटपर्यंत? दहा बारा फवारण्या यावर.
हां.
आणि त्याचा काय खर्च येईल अंदाजे?
ते धरून चला समजा दहा हजार रुपये असा औषधीचा.
बरं, म्हणजे हा दहा हजार तो दहा हजार खर्च आहे. बाकी तुम्ही लागवड करताना तुम्हाला काही मजुराचा खर्च आला असेल.
काही घरचे माणसं, काही मजूर आहेत ना, मजूर.
सोबत मला दिसते की आता तुमच्या शेतामध्ये क्रॉसिंग करणं सुरू आहे. म्हणजे इकडे मेलकडे तुम्ही पोलन ते तयार का घेतले मशीनच्या सहाय्यानं, म्हणजे हातानं पण काढता येत नाही, सक करून घेताय तुम्ही ते.
हो. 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 नाही, मशीनच्या सहाय्याने हो, सत करून घ्या.
आणि एका फुलातून तुम्हाला किती दिवस सक केले जातात पोलन, म्हणजे एक फुल किती दिवस टिकतं?
एका एका फुलातून तीन दिवस सत केल्या जाते.
म्हणजे हे फुल जे उघडलंय तर यामधून तुम्ही तीन वेळा
हां, तीन दिवस पावडर निघू शकते. तीन दिवस सारखी
स-, सक करता आणि मग ती जी गोळा झालेली आहे ती गोळा करून तिकडे फिमेल फ्लॉवर फ्लॉवरवर तुम्ही ते लावता.
लावू शकतो.
आपल्याला कदाचित हा ड्रेस किंवा हे कपडे पाहून असं वाटत असेल की एखाद्या आपण लॅबोरेटरीमध्ये आहोत, परंतु नाही, आपण एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहोत. बबन भाऊ, तुम्ही खूप छान प्रकारे तुमची शेती करता. म्हणजे तुमच्याजवळ जवळपास मगा तुम्ही सांगितले की, अ, पाच शेडनेट आहेत असे, आणि वेगवेगळ्या पिकाचं मिरची आहे, टोमॅटो आहे आणि झेंडू आहे, शिमला मिरची आहे, याचं बीजोत्पादनाचं तुम्ही काम घेताय.
पाच मिनिट आहेत, पाच मिनिट. टमाटा आहे, शिमला मिरची.
हे सगळं कुठून मिळवलं तुम्ही? कधीपासून तुमची सुरुवात झाली?
आमची कमसे कम सुरुवात सर दहा ते बारा वर्ष झाली याच्यापासून, चौदापासून समजा.
बर, चौदा पासून.
हो.
म्हणजे आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी माननीय गावसाने साहेब होते आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात तुमची क्षमता ओळखली आणि तुमच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात त्यावेळेस मला वाटतं किती शेडनेट दिली होती?
गावठाणे साहेब होते. हो. तेव्हा आमच्या गा घाटा येथील आम्हाला शासनाच्या चोवीस नेटा भेटल्या होत्या.
चोवीस शेडनेट एका गावामध्ये, अ, उभी केली गेली होती. त्यावेळेस डॉक्टर मुरली इंगळे म्हणून उपविभागीय कृषी अधिकारी होते, तुमच्या गावचे कृषी सहाय्यक, अ, रणवीर या ठिकाणी होते किंवा आरगडे साहेब मंडळ कृषी अधिकारी होते.
हो. रणवीर साहेब होते, आरगडे साहेब मंडळ कृषी अधिकारी होते, मेहनत घेतली.
खूप मेहनत घेतली आणि तुमच्या गावामध्ये शेडनेट उभारले. त्यावेळेस शासनाच्या पैशातून चोवीस शेडनेट तुमच्या इथे उभे राहिले.
हो.
आता शेडनेटची संख्या किती आहे?
आता सर क कमसे कम चाळीस बेचाळीस लोक नेटची संख्या वाढली.
नेटचे नेट म्हणजे शेडनेट हे बेचाळीस लोक वापरतात, बेचाळीस झालेले आहेत.
हो.
पहिले मात्र चोवीस शासनानं दिले आणि तुम्ही त्यापासून निर्मिती करत तुम्ही स्वतःची वाढवली.
हो.
या दुसऱ्यासाठी मात्र शासनाचं काही अनुदान घेतलं नाही.
नाही नाही, नंतर नाही घेतलं.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही तुमच्यामध्ये एक क्षमता पण डेव्हलप केली.
हो.
आपण बघू शकतो की कुशलता जर शेतकऱ्यांनी वापरली म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यामध्ये हा गुण असतोय.
हो.
तुमचं शिक्षण किती झालंय?
आपलं सर सातवा वर्ग पास झालं.
आपण बघू शकतो की सातवी वाला शेतकरी अशा प्रकारे शेडनेट मध्ये बीजोत्पादनचा प्रोग्राम घेऊ शकतात. तुमच्याकडे शेती किती आहे?
दहा एकर.
दहा एकर. आता दहा एकरामध्ये तुम्ही किती घरचे काम करणार आहात?
आम्ही घरचे सहा जण काम करणार.
सहा जण. कोणकोणते यामध्ये?
दोन अं, मुलं, त्याच्या दोघांच्या घरचे अं, पत्नी दोघांच्या, आम्ही दोघं नवरा बायको.
हा हा बर बर. तुम्ही सहा जणांना दहा एकरामध्ये काम पुरतं, शेडनेट आणि बाकीचं.
हो.
याच्या व्यतिरिक्त तुम्ही किती अजून मजूर तुमच्या शेतामध्ये लावताय शेडनेट साठी आणि इथं किती मजूर सारखे तुमच्याकडे चालू असतात?
बाकीच्या म्हणतात आमच्या इकडं सर दोन्ही नेटात पोलन चालू असलं तर कमसे कम आमच्याकडं अठरा ते एकोणीस बाई डेली चालते दररोज पॉलिनेशन त्यावेळेस.
बर. दररोज पोल पॉलिनेशनचं काम असते त्यावेळेस. बर. प्रत्येक पिकाचा पॉलिनेशनचा कालावधी वेगवेगळा राहत असेल.
वेगवेगळं.
बर. तुम्ही या दहा एकरातून हे शेडनेट आणि बाकीच्या पिकातून किती मिळवता वर्षाचे?
पण वर्षाचा सर आम्ही खर्च वजा जातो चेक याच्यातून काढून म्हणलं तरी कमसे कम बारा तेरा चौदा लाख लोक जातो आम्ही चेक टोटल हे करून.
हा. बर. टोटल म्हणजे तुम्ही प्रति माणसी जर तुमच्या प्रत्येक माणसाचं जर पकडलं तर दोन लाखापर्यंत तुम्ही उत्पादन घेताय.
समजा टोटल धरलं. हो हो घेता.
आपण बघू शकतो की भाजीपाला म्हटलं किंवा फुलं म्हटलं तर आपण फळा शेडनेट मध्ये फक्त खाण्यासाठीचा भाजीपाला घेतोय, परंतु या गावातले घाटा गावातले शेतकरी हे बीजोत्पादन घेतात यामध्ये, आणि यामध्ये कृषी विभागाचा खूप मोठ्या प्रमाणात वाटा आहे.
मोठा वाटा आहे.
म्हणजे सुरुवातीला मान्य गावसाने साहेब असतील किंवा त्यावेळेचे अधिकारी असतील, त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात इथं शेडनेट
हो हो टोटल. पण हेच नाही सर, शेडनेट नाही दिलं आम्हाला त्या गावानं एवढं डेव्हलप करून गेलं.
हा हा
आज रोजी आमच्या गावात कमसे कम साठ ते सत्तर एक हेक्टरवर संत्रा किंवा घाटा मिर्जापूर एरिया संत्रा पण वाढला आमच्या इथं.
बर.
तिथून संत्रा
म्हणजे शेडनेट तर झाले झाले, पण सत्तर हेक्टर तुमच्या इथं संत्रा पण आहे.
संत्रा पण झाला, पण त्याच्यापासून तुमच्या विभागानं आम्हाला शेततळे पण दिले शंभर टक्के अनुदानावर.
बर. हा. शेततळे किती झाले तुमच्या गावात?
आमच्या गावात तरी आता पूर्ण प्लास्टिक पण शेततळे तीस पस्तीस लोक टोटल शेततळे आहेत.
बर. तीस पस्तीस शेततळे तुमच्या गावामध्ये प्लास्टिकचे झालेले आहे, ज्यामुळे मग पाण्याचा पण कधी मध्ये ताण जाणवतो तर त्यावेळेस तुम्ही त्याचा पण वापर करता.
पण हो. वापर करतो.
खूप छान प्रकारे तुम्ही इथं काम करताय, कारण शेतकऱ्यांनी एकत्र आलं, सपोर्ट केला, विभाग नक्कीच तुमच्या मदतीला येतोय.
पण सर तुमच्या कृषी विभागाची बिन कसं म्हणजे जास्त मदत आहे आम्हाला लोकांना. कसं कोणती गो कोणती गोष्ट केल्याशिवाय तर होत नाही, पण काही लोक नुसतं नामापुरतं करतात पण त्याचा काही फायदा घेत नाही.
बरोबर बरोबर आहे
योजना शासनाची घ्यायची, तात्पुरती घ्यायची आणि त्याच्यात करायचं काहीच नाही.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
पण आम्ही
माझ्या माझ्यासोबत आपल्या इथले कृषी पर्यवेक्षक सुद्धा आहेत, शितोळे साहेब. शितोळे साहेब या समोर या. तुम्ही काय सांगाल, म्हणजे या घाटा गावामध्ये आज जे समृद्धी आपण पाहतोय तर कृषी विभागाचं काय योगदान, म्हणजे कशा प्रकारे हे घडून आणलं तुम्ही?
शासनाच्या तर योजना ज्या आहेत शेतकऱ्यांसाठी, त्या योजनेचा या शेतकऱ्यांनी परिश्रम करून आणि स्वतःच्या मेहनतीनं खरोखर त्याचा उपयोग करून घेतलेला आहे आणि स्वतःची प्रगती साधलेली आहे आणि त्यांचं आर्थिक उत्पन्न सुद्धा वाढलेलं आहे.
बर. हम्म. बरोबर. नक्कीच.
कृषी विभागानं खूप छान प्रकारे शेडनेट असो, संत्रा फळबाग असो किंवा अ, शेततळे असो, या सगळ्या गोष्टीमुळे आणि तुम्ही शेतकरी एकत्र आल्यामुळे तुमच्या इथली ही समृद्धी आज पाहायला भेटते.
फळबाग असो, शेततळे असो, हे पाहिले.
म्हणजे सुंदर वाटलं तुमच्या शेतामध्ये आल्यानंतर असे पिकं, म्हणजे इथं प्रत्येक ठिकाणी दिसतंय की हे एखाद्या आधुनिक देशामध्ये किंवा प्रगत एरियामध्ये अशा गोष्टी दिसत आहेत.
देशामध्ये गेलो.
तुम्ही मात्र आकांक्षित वाशिम जिल्हा जो आहे त्या ठिकाणी मात्र अशा प्रकारची शेती करताय, ही नक्कीच अभिमानास्पद गोष्ट आहे. खूप खूप धन्यवाद तुमचे.
Thank you sir.